प्रभाग क्रमांक 8 मधील संजीवनी हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा राज्याचे माजी मंत्री तथा आमदार जयंत पाटील यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी नगरसेवक विष्णू माने, राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, शरदचंद्र पवार राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका सोनाली सागरे, माजी नगरसेवक शेठजी मोहिते, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक आयुब बारगीर, महिला राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष राधिका हरगे, आकाश माने आदी मान्यवरांसह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कैलासवासी राजा बापू गार्डन, संजीवनी हनुमान मंदिर असं नाव दिलं आणि या परिसराचा कायापालट जयंत पाटील साहेबांच्यामुळं झाला. ज्यावेळी गार्डनचा लोकार्पण सोहळा छोटासा कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला जयंत पाटील साहेब, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, महिने आम्ही सर्वजण उपस्थित होतो. आणि त्यावेळी साहेबांना आम्ही सर्व ट्रस्टींनी विनंती केली की या मंदिराचा जीर्णोद्धार व्हावा, या मंदिराचं सभागृह व्हावं. आणि त्या सभागृहासाठी जयंत पाटील साहेबांनी जीपीडीसी मधून दिग्विजयांना आदेश दिले की बाबा, हा प्रस्ताव करा, जो काही लागतो तो निधी याला द्यावा. त्यावेळी आम्हाला अंदाज आला नाही की या 73 लाखातून त्याच वेळी कोट सव्वा कोटी रुपये घ्यायला पाहिजे होते, पण अंदाज आला नाही. पण ज्यावेळी निधी मंजूर झाला, या परिसरातील नागरिकांनी, ट्रस्टींनी साहेब विनंती केली की नुसता सभा मंडप करून चालणार नाही, तर आपल्याला मागं एक स्टोर रूम आणि टॉयलेट रूम आणि बैठक मीटिंग हॉल याचीही व्यवस्था करायला पाहिजे. म्हटल्यामुळे ते काम वाढत गेलं आणि मंदिराचं पूर्ण जीर्णोद्धार आणि इच्छा होती त्याप्रमाणे ते काम पूर्ण झालं. मधल्या काळात तुम्ही सुनील पवार साहेब आयुक्त असताना मी विनंती केल्यानंतर त्यांना तुम्ही फोनही केलता, गार्डनला आणि राजारामबापू पुतळ्यासाठी वाढीव लागणारा निधी द्यावा. सुनील पवार बजेटची तरतूद होऊ दे म्हणले आणि तोपर्यंत त्यांचीच बदली झाली, त्यामुळे ती फाईल मार्गी लागली नाही. आमची थोडी मुदत संपल्यामुळे आम्हालाही मर्यादा आलं प्रेशर टाकायला. परंतु भविष्य काळात सुद्धा तुमच्या आशीर्वादानं कैलासवासी राजाराम बापू गार्डनचा जो राहिलेला भाग आणि पार्ट आहे तो तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही डेव्हलप करण्याचा निश्चितपणे सर्वजण मिळून प्रयत्न करणार आहे. अशीच कृपादृष्टी या परिसरावरती, या मंदिरावरती तुमची सर्वांची राहावी. कारण माजी आमदार शरद पाटील सरांच्या काळामध्ये 1990 साली या चिपलकट्टी काकू, गजानन कोळेकर पाच प्रमुख आणि संभाजी पुजारी आमचे मार्गदर्शक यांनी याची सुरुवात केली. या परिसरात यायला जायला रस्ते सुद्धा नव्हते, अशा काळामध्ये एक मंदिर उभा राहिलं. पण इतर लोकांची या मंदिरावरती फार श्रद्धा असल्यामुळे लोकांचा ओघ मात्र इथं साहेब फार मोठा होता. त्यामुळं आम्ही ठरवलं की बाबा काय तर करून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा परिसर डेव्हलप. पण या मंदिराला आता साहेब दरवर्षी 1000 माणसं ज्यादा महाप्रसादाला येते. पहिल्या 2-3 हजार.
करत होतो. आता काल 6,000चा केला तरी सुद्धा परत वाढीव तांदूळ घालण्याची परिस्थिती आली. म्हणजे एवढी लोकांची श्रद्धा आणि लोकांचं ओघ या मंदिराला, आणि लोक मंदिराला तितक्याच प्रमाणात दानही करतात. हे काम ज्यावेळेपासून चालू झालं.
ती इथं बघायला मिळाली. आणि जे काही ऐकलं मी की महाप्रसाद किंवा प्रसादासाठी म्हणून ज्या पद्धतीने इथं नियोजन होतं ते खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. लोकांच्या तोंडटेकडे स्तुती करणारा मी कार्यकर्ता नाही आहे, पण खरोखर इथल्या लोकांनी ही जी भावना जपलेली आहे या मंदिराशी, या देवतेशी, त्या देवाचं निश्चितपणानं तुम्हाला बजरंगबली म्हणजे फळ देणारा देव म्हणून आपण ज्याला पाहतो आणि अपेक्षा करतो, त्यांचं निश्चितपणाने या भागावर निश्चितपणानं आशीर्वाद असणार. आता काम तर पूर्ण झालं आणि खरोखर त्यावेळेचे पालकमंत्री म्हणून असणारे आदरणीय आमदार जयंत पाटील साहेब यांनी यासाठी भरपूर मदत केली. निश्चितपणानं त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभारही व्यक्त करतो.
वाड, सांगली या परिसरातले सगळे नागरिक अधिकाधिक भाविकतेनं इथे येतील. शेवटी देवाच्या दारात ज्यावेळी माणूस जातो त्यावेळी तो पूर्णपणाने शरण गेला पाहिजे. आता प्रत्येक वेळी देवाला काम सांगणं हे बरोबर नाही. हे रुपया टाकायचा आणि सांगायचं माझं अमकं अमकं काम झालं पाहिजे, आणि देवाला त्रास द्यायचं पण जरा सिस्टीम कमी झाली पाहिजे. आपली सगळ्यांची कारणे आपण देवाला सांगतो आणि मग देवाला कळतातच, पोचतातच, त्याबद्दल वाद नाही. पण देवाला कोडे आधी आपली कोडी आपण सोडवायची आणि अतिशय फारच अडचणीत असेल तर त्या कोड्याला देवाच्या दारात आणून सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे. एवढं तारतम्य बाळगलं तरच आयुष्यात बरेच समाधान मिळू शकतं. एका चांगल्या कार्यक्रमाला मला इथे येण्याची संधी मिळाली. या भागातल्या परिसरातल्या भाविकांना एक चांगला असं या ठिकाणी देवस्थान उपलब्ध झालं याचा मला आनंद आहे. आणि अलीकडच्या काळात सगळ्यात महत्त्वाचं आहे की या देवस्थानाचं किंवा या देवळाच्या उद्घाटनासाठी आमचे मुस्लिम सहकारी देखील इथं सहभागी आहेत.